आता आम्ही आहोत रेडिंग स्टेशनला आणि आम्ही चाललो ऑक्सफर्डला. आज मम्मी पप्पा ट्रेननी प्रवास करणार आहेत. तर आम्हाला उशीर झाला यायला, म्हणजे उशीर नव्हता झाला, आम्ही बरोबर आलेलो पण ऑन टाइम आलेलो. त्यामुळे एंटर कसं करतात, तिकीट कसं दाखवतात ह्याचा व्हिडिओ घेता आला नाही. पण पोचल्यावरती मी नक्की दाखवेन की इथे तिकीट सिस्टीम कशी असते. त्याचबरोबर ज्यावेळेस मी नेक्स्ट टाइम ट्रेननी ट्रॅव्हल करू आम्ही, त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल की ते तिकीट दाखवतात कसं. आणि ट्रेनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवते की ट्रेन किती स्वच्छ असतात आणि काय काय फॅसिलिटीज असतात. रेडी आहात मम्मी पप्पा? तर ही जी ट्रेन येते ह्या ट्रेननी आपण जाणार आहे. तर आपण आता तयार होऊया जाण्यासाठी. तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि मी तुम्हाला दाखवते इथल्या ट्रेनचे फीचर्स. तर इथे तुम्ही बघू शकता सीट नंबर आहे आणि त्याच्या बाजूला लिहिलेलं आहे की सीट अवेलेबल आहे की कोणी रिझर्व केली आहे. आपल्याकडे पण असतं की कोणी रिझर्व केली असेल तर आपला एक लिस्ट येते, ज्या लिस्टमध्ये आम्हाला आपल्याला समजतं की कोण कुठे आहे. पण जोपर्यंत टी सीला तिकीट दाखवत नाही तोपर्यंत कन्फर्म कळत नाही की कोणाची सीट कुठली आहे. तर इथे तसं नाही. तर त्या साईडला तुम्ही बघू शकता, तिथे त्यांनी London Paddington to Oxford he book केली आहे सीट, तर तिथे ते बसले आहेत. तर जसं मी मगाशी म्हटलं, आमच्याकडे खूप बॅग्स होत्या म्हणून आम्ही शूट नाही करू शकलो. तर मी तुम्हाला दाखवते, एवढ्या सगळ्या ह्या बॅग्स आपल्याच आहेत. आणि इथे बॅग्ससाठी असे स्टोरेज असतात. प्रत्येक ट्रेनच्या कोचच्या स्टार्टला एक रॅक असतो आणि एंडला सुद्धा रॅक आहे. त्याचप्रमाणे इथे हा दरवाजा आहे आणि इथे बटणं आहे. सो दरवाजा उघडे नाही आहेत, हे लॉक दरवाजे आहेत. आणि ज्यावेळेस ट्रेन स्टेशन येतं त्यावेळेस इथे ब्ल्यू किंवा रेड लाईट लागते, त्यावेळेसच आपण हे क्लिक करू शकतो आणि तेव्हाच बटन डोअर ओपन होणार आहे, त्याशिवाय डोअर ओपन होत नाही इथे. त्यानंतर इथे इमर्जन्सी एक्झिट पॉईंट्स पण सांगितले की काही झालं, आग लागली, काही झालं तर तुम्ही ह्या एक्झिट्स थ्रू निघू शकता. इथे त्यांनी दिलेलं आहे इमर्जन्सी डोअर रिलीज. सो जर इमर्जन्सी असेल आणि डोअर उघडायचा असेल तर तुम्ही हा वे वापरू शकता. आणि इथून बघू शकता की किती सुंदर दृश्य आहे ट्रेनमधून बाहेरचा बाहेरचं. त्याचप्रमाणे इथे जर तुम्ही बघितलं तर हे वॉशरूम्स आहेत आणि वॉशरूमसुद्धा खूप क्लीन असतात इथे. तर हे जेंट्स पण वापरू शकतात, लेडीज पण वापरू शकतात. त्याचप्रमाणे बाळ असेल आणि जर डायपर चेंज करायचं असेल तर तेही वापरू शकता. आणि इथे तुम्हाला जस्ट एक पुशचं बटन आहे ज्याच्यावरती तुम्ही क्लिक करून ढकललं तर दरवाजा ओपन होतो आणि तुम्ही टॉयलेट आहात. त्याचप्रमाणे जर आपल्याला आत जायचे दुसऱ्या कोचमध्ये तर इथे हा सेन्सर आहे जो ऑटोमॅटिक उघडतो. सो आपण जर जवळ गेलो तर तो सेन्सर उघडेल आणि दरवाजा आपोआप उघडतोय. सो मी काहीच केलेलं नाही आहे पण उघडतोय. आणि इथे बघू शकता तुम्ही की सायकल्स असतील किंवा मुलांचे ट्रॉलीज ठेवायचे असतील तर हा लगेज स्टोरेज त्यांनी दिलेला आहे. सेम या साईडला सुद्धा आहे. आणि अगेन आपण दुसऱ्या कोचमध्ये आलोय तर इथे पुन्हा बॅगसाठी रॅकेज. आणि अगेन रेड बटन असेल तर तुम्हाला समजतं की सीट बुक केलेली आहे का आणि केली तर कुठून केली, आणि ग्रीन बटन आहे तर अवेलेबल आहे. आपण सुद्धा सीट्स बुक केल्या होत्या, पण आपण जो कोच बुक केला होता तो फार लांब होता, तर मी विचार केला जो जवळचा कोच आहे तिथूनच आपण ट्रेन पकडूया आणि तिथूनच उतरूया. त्याप्रमाणे आपण आतून बघितलं की बाहेर येण्यासाठी दोन बटन होते, उघडण्यासाठी आणि बंद करण्यासाठी. त्याचप्रमाणे ट्रेनमध्ये आत जाण्यासाठी तुम्हाला हे बटन असतं, तुम्ही विदाऊट हे बटन दाबता आतमध्ये जाऊ शकत नाही. त्याचबरोबर जर इथे येलो लाईट दिसत नाहीये त्याचा अर्थ की अजून हा डोअर ओपन करण्यासाठी रेडी नाहीये. तर आता इथे येलो लाईट नाहीये तर हा ओपन नाही करू शकत आपण. ज्यावेळेस इथे येलो लाईट येईल त्यावेळेस आपण डोअर प्रेस करू आणि मग आतमध्ये जाऊ शकतो. आता काय झालं, आमच्या ह्या सगळ्या बॅग या येल्लो लाईन वरती होत्या आणि बराच वेळ ट्रेन थांबली होती. आम्ही बघत होतो कॅब कशी बुक करायची आणि बाकी सगळ्या गोष्टी, तर बराच वेळ ट्रेन थांबली होती, आम्हाला काही समजलं नाही. आणि मग थोड्या वेळाने ते ट्रेनमधले जे ट्रेन ड्रायव्हर असतात, टी सीज असतात, त्यापैकी एक जण आले आणि ते म्हटले की तुम्ही ह्या बॅग्स प्लीज बाजूला घेऊ शकता का, कारण की जोपर्यंत ह्या येल्लो लाईनच्या आतमध्ये बॅग्स किंवा माणसं नसतील तोपर्यंत ते ट्रेन चालवू शकत नाही. तर ज्यावेळेस ज्या क्षणाला आम्ही बॅग्स आत घेतल्या त्या क्षणाला त्यांनी ट्रेनचा सिग्नल दिला. सो इथे हे सगळे रूल्स आहेत. त्यामुळे जसं आपल्याकडे ट्रेन खाली लोकं बऱ्याच वेळेला जातात किंवा गर्दीत चेंगराचेंगरी होते, लोकांचे जीव जातात, तर इथे हा प्रकार खूप कमी होतो कारण की ह्या सगळ्या सिक्युरिटी आणि सेफ्टी मेजर्स हे लोकं घेतात. तर आता आम्ही सगळे पोहोचलो आहोत ऑक्सफर्ड ट्रेन स्टेशनला आणि इथून आम्ही चाललोय रुचाकडे. रेडी?
येस.
खाली वाकून नको करू, खरंच जमत. जसं मी म्हणाले की एंट्रन्ससाठी तिकीट दाखवायला लागतं, त्याचप्रमाणे एक्झिट करण्यासाठी सुद्धा तुम्हाला तिकीट दाखवायला लागतं. तिकीट स्कॅन केल्याशिवाय तुम्ही प्लॅटफॉर्मच्या बाहेर पडू शकत नाही. सो माझ्याकडे हे तिकीट आहे जे की मी आता इथे बारकोड आहे आणि हा बारकोड मी इथे जेव्हा स्कॅन करेल तेव्हा माझा हा दरवाजा उघडला आहे आणि तेव्हाच मी बाहेर येऊ शकते. सो अशी सिस्टीम आहे, विदाऊट तिकीट तुम्ही इथे प्रवास करू शकत नाही.
सो आम्ही आता ऑक्सफोर्ड स्टेशनला पोहोचलोय जसं मी म्हटलं, आणि आता इथून आम्ही चाललोय रुचाच्या घरी. बॅग्स खूप आहेत, चालत जाऊ शकत नाही किंवा बसनी पण जाऊ शकत नाही. सो आम्ही कॅब केली आहे. आणि इथलं मी कॅबचं तुम्हाला एक फीचर सांगते. आपल्याकडे जशा गाड्या वेगवेगळ्या येतात कॅबसाठी, इथे स्पेशल गाड्या पण कॅबसाठी यूज असतात. जसं की मर्सिडीज. आम्ही आता मर्सिडीजने ट्रॅव्हल करणार आहे रुचाकडे. सो इथे मोठ्या मोठ्या गाड्या सगळ्या कॅबसाठी यूज होत असतात. चला तर मग जाऊया मर्सिडीजने आज कॅब.
आई पुढे बसतो.
आता आपली विंडो ओपन होते. Yes please. Yeah so आपण आता विंडो ओपन करत आहोत आणि रूफ टॉप ओपन होत आहे आणि इथून मी असं छान उभं राहून बाहेर बघू पण शकते. सो आता मी मर्सिडीजच्या रूफ ओपन रूफ विंडोमध्ये आहे आणि त्याच्यावरून मी शूट करते. तर इंडियामध्ये आपल्या बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं मर्सिडीज, बी एम डब्ल्यू गाड्यांमध्ये बसण्यासाठी. इथे आल्यानंतर मलाही खूप अप्रूप वाटलं होतं जेव्हा नवीन नवीन वेगवेगळ्या गाड्या बी एम डब्ल्यू, मर्सिडीज अशा मोठमोठ्या गाड्या ॲज अ कॅब येत होत्या आणि खूप भारी वाटतं आपल्याला. खूप लोक इथे विकतही घेतात. मला सध्या गरज वाटत नाही कारण मी शाळेच्या जवळ राहते किंवा आधीसुद्धा मला त्याची गरज वाटली नाही. पण मम्मी पप्पा पण पहिल्यांदा आणि भाई पहिल्यांदाच बसलाय मर्सिडीजमध्ये. तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय. रूफ ओपन होतं आणि बाहेरचा व्ह्यू पाहू शकतो आपण. आणि अं, खूप मोठी अशी ही गाडी आहे. तर फर्स्ट टाइम बसल्यामुळे एकदम एक्साइटमेंट होते.
मला कसं
या गाडीतून मी पहिल्यांदा प्रवास करतोय आणि बाहेर बाहेर पाहिला तर एकदमच म्हणजे असं छान छान इकडे हॉटेल्स आहे, बिल्डिंग्स आहेत, सर्व शॉप आहेत आणि रस्त्यावर एवढं म्हणजे इकडचं पब्लिक आहे, इकडं भरपूरच म्हणजे वातावरण चांगलं आहे. आणि
सो ते एन्जॉय करतायत, छान वाटतंय. आतापर्यंत जो प्रवास झालाय सगळा आनंद चाललेला आहे, मजा करतायत आणि मला खूप छान वाटतंय. तर भाई तुला कसं वाटतंय, तुझं ओपिनियन काय आहे?
मी पहिल्यांदाच मर्सडीजमध्ये आता बसलो आहे. खूप सुंदर वाटतंय, मस्त वाटतंय.
आणि तुला रूफ ओपन करायचंय का बटनाने ते?
येस, नक्कीच.
सो भाईनी रूफ हे ओपन केलेलं आहे इथून असं. बघू. तर ऑक्सफर्डचा व्ह्यू.
बघू शकता किती सुंदर अशी घरं आहेत. स्वच्छता बघू शकता रस्त्यावरची. तर मम्मी खुश दिसते कारण आम्ही आलोय रुचाच्या घरी रुचाला भेटायला ऑक्सफर्डमध्ये.
हाय रुचा.
हॅलो.
खूप दिवसांनी भेटलो आम्ही रुचाला.
हाय.
फायनली ऑक्सफर्डचा बेत झालेला आहे.
येस, धीरज ये तू.
सगळे पोचलेले आहेत.
बंगला दाखव.
हे आमचं घर.
हाय.
हॅलो.
चला, फायनली ऑक्सफर्डला पोहोचलोय आम्ही.
तर आम्ही आलो आहोत इकडे ऑक्सफर्ड सिटी सेंटरमध्ये. इकडे मी घेतलेला आहे matcha, which is a lavender matcha lemonade. खूप ट्रेंडी आहे. ह्या लोकांना पण ट्राय करवायचं होतं म्हणून मी त्यांना इकडे घेऊन आली. This is my favourite place in Oxford to get matcha. तुला ट्राय करायचं? मीही पहिल्यांदाच ट्राय करते हा फ्लेवर.
तर आम्ही आलोय ऑक्सफर्ड सिटी सेंटरला आणि रुचा इथे राहते, तर रुचा आमची होस्ट आहे. रुचा आपल्याला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये बऱ्याच गोष्टी की ऑक्सफर्डमध्ये काय कसं आहे आणि काय नाही आहे. आणि माझ्या माचा ट्राय करायला लावलंय तिने मम्मीला आणि मम्मीने जरी युट्यूब व्हिडिओमध्ये दाखवलं की तिला आवडलंय, पण नंतरची रिॲक्शन होती की ए असं होतं, तर मम्मीला आवडलेलं नाहीये माझ्या.
आत्ता ट्राय. पांचट उसाचा रस.
इकडे आजूबाजूला ब्रिजच्या रिव्हर आहे छोटीशी, तिकडे बोटिंग वगैरे पण होतं.
तिथे आपण भेटलेलो ना एकदा त्या पार्कला, का नाही?
हम्म. नाही नाही पुढे इकडे बोटिंग आहे यांचं सगळं चालू आहे. युनिव्हर्सिटी काय म्हणते, मॉडलिन कॉलेज आहे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचं. आणि आता आजूबाजूला युनिव्हर्सिटीज कॉलेजेसच चालू होतील. आहे ना, आज जाऊन मी इकडे सेमिनारला गेलेलं आहे, त्यांचं डिअर पार्क आहे.
रुचा, कॅम्पमध्ये आल्यासारखं वाटत नाही का तुला? हो ना, पुन्हा कॅम्प.
हो
कॅम्पमध्ये एवढी स्वच्छता नाहीये पण कॉलेज लोकांची.
हा, गर्दी कमी.
हम्म.
हे सगळे कॉलेजेस.
हे बघ कॉलेज. बिल्डिंग मस्त मस्त मस्त.
ऑक्सफर्डमधून आम्ही शिकून आलो, याचा अर्थ ऑक्सफर्डची बिल्डिंगच नव्हती कुठे.
वाव, हे बघ,
युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफर्ड म्हटलं तर त्याच्यामधल्या कुठल्या एका कॉलेजमध्ये शिकलेले.
सेमच सेम बघ असं सगळं. त्याला पण चांगलं
पण हे जे मेन आहेत मॉडलिन, ट्रिनिटी वगैरे, हे सगळे प्रेस्टिजियस मानले जातात.
चांगलं चांगलं आपण लवकर.
आणि तो आमचा एकुलता एक मॉल समोरचा वेस्ट गेट. सो आम्ही आता आलो आहे ब्रॉड स्ट्रीटला. ही इकडे एका लाईनीमध्ये खूप सारे युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफर्डचे कॉलेजेस आहेत आणि हे जे कॉलेज ह्या साईडला आता तो दाखवेल, that is like the first university, first college in the University of Oxford that was ever built. तर हा सगळा त्याचा कॅम्पस आहे. त्याचं नाव आहे बॅलियल कॉलेज.
सो आपण जे आता बॅलियल कॉलेज बघितलेलं, हे ऑलमोस्ट बाराशे शतकात बांधलेलं आणि युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफर्डचं पहिलंच कॉलेज म्हणू शकतो. ह्याचं एक खास गोष्ट सांगायची झाली तर जो फाउंडर होता या कॉलेजचा, ह्याला कधी कोणी बघितलंच नाहीये. सो आतमध्ये पण फाउंडरचे जे फोटोज किंवा फ्रेम्स लावतात त्याच्यामध्ये पण त्याला एकदम नाईट जे असतात जुन्या काळातले, त्यांचं अख्खं आर्मर टाकलेलं आहे. सो इनफॅक्ट की असं जर कोण आलं, म्हणजे जर खरंच तो फाउंडर कधी आला पण असता तरी त्याला कोणी ओळखलंच नसतं, कारण की कोणी त्याला बघितलंच नाहीये, तर त्याच्या आधीच गायब झालेला. तर हेच एक वै- वैशिष्ट्य या कॉलेजचं. आणि पुढे गेल्यावरती आपल्याला ट्रिनिटी कॉलेज जे अजून एक खूप नामांकित कॉलेज आहे ते दिसेल, तिकडेच पुढे जाऊन आहे. सो आता आपण बघूया ट्रिनिटी कॉलेज, जे अजून एक फेमस कॉलेज आहे युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफर्डचं.
आणि या कॉलेजची वॉकिंग टूर सुद्धा असते. जर तुम्ही स्पेसिफिक टाइम्समध्ये आला सकाळी किंवा दुपारच्या टायमिंगला तर ते वॉकिंग टूर देतात आणि ती फ्रीमध्ये असते. सो लास्ट टाइम आम्ही केलेली.
तुम्ही आतमध्ये जाऊन त्यांचे सगळे गार्डन्स बघू शकता, त्यांचा डायनिंग हॉल जो असतो तो बघू शकता. आणि अशाच युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफर्डच्या व्हेरियस डायनिंग हॉल्समधनं जे हॅरी पॉटरचं फेमस डायनिंग हॉलचं शूटिंग झालं आहे किंवा इन्स्पिरेशन आहे, हे अशाच सगळ्या छोट्या छोट्या हॉल्समधनं घेतलेलं आहे.
आणि Oxford University, University of Oxford हे आपण खूप वेळा नाव ऐकलेलं आहे आणि खूप फेमस आहे. सो त्या ठिकाणचा हा टूर तुम्हाला आम्ही देतोय.
सो आपण इकडे जसं पुढे आलो तर इकडे उजव्या हाताला हिस्ट्री ऑफ सायन्स म्युझियम आहे.
आणि त्या म्युझियमचं वैशिष्ट्य असं आहे की त्या म्युझियममध्ये आईन्स्टाईन, जो की एक मोठा फेमस सायंटिस्ट आहे, त्याच्या स्वतःच्या हँडरायटिंगमध्ये लिहिलेलं एक ब्लॅकबोर्ड आहे, एक फळा आहे ज्यामध्ये त्याचं स्वतःचं हस्ताक्षर आहे आणि त्यांनी तो एक फॉर्म्युला तिथे लिहिलेला आहे. सो पूर्ण म्युझियम तर मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण कधी कधी असं होतं की खूप म्युझियम बघून लोकांना कंटाळा येतो, पण तो स्पेसिफिक पार्ट त्या म्युझियमचा आम्ही नक्कीच तुम्हाला दाखवू.
आणि बेसिकली ही स्ट्रीट अशीच आहे की सगळे आजूबाजूला कॉलेजेस आहेत आणि मध्ये असाच एक पार्ट वॉकिंगसाठी, एक पार्ट पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी आहे.
आणि इथून बाजूने बसेस पण जातात, म्हणजे आम्ही लिटरली रस्त्यावरती चालतोय आणि बाजूनी बसेस जात आहेत, पण कुठलीच भीती नाहीये चालायला, कारण की सगळ्या सेफ्टी प्रिकॉशन्स इथे घेतलेल्या असतात. तर ज्या म्युझियमबद्दल रुचा आणि मी आत्ता जस्ट बोललो ते हे समोरचं म्युझियम.
या म्युझियमचे एक असं पण वैशिष्ट्य की जे ऑक्सफर्ड डिक्शनरी आहे त्याच्यातले पण काही काही शब्द ह्या म्युझियममध्ये बसून त्या स्कॉलर्सनी ॲड केलेले त्या डिक्शनरीमध्ये.
आणि तिथे मला आठवतं लास्ट टाइम आम्ही जेव्हा त्याची टूर केली होती तर त्यांनी सांगितलं होतं की तिथे त्यांच्या लॅब्स पण होत्या आणि ते फ्लोअर्स त्यांनी कसे कसे बांधलेत ह्याची पण हिस्ट्री त्यांनी दिली होती. तुला आठवतंय काही हे?
थोडंसं तेच होतं की म्हणजे त्यांची एक ॲनाटॉमी लॅब पण आपण म्हणू शकतो, ती पण त्यांनी त्यांच्या बेसमेंटमध्ये स्थापित केलेली, ज्याच्यामध्ये ते तेव्हा त्या काळी वेगवेगळ्या ॲनिमल्स आणि ह्याचे त्याचे इंटरनल ऑर्गन्स काय आहेत ते डिस्कवर करण्यासाठी एक्सपेरिमेंट्स करायचे. तर आता आम्ही आलो आहे ब्रिज ऑफ साईजच्या इकडे, जे हे खूपच टुरिस्ट अट्रॅक्शन आहे आणि इकडे आजूबाजूला जे कॉलेजला कनेक्ट करतंय, it was हे ऑक्सफर्डमधलं सगळ्यात पहिलं कोएड कॉलेज आहे.
कोएड कॉलेज म्हणजे जिथे पहिल्यांदा मुलं आणि मुली एकत्र शिकत होते. सो ऑक्सफर्डमधलं हे सगळ्यात पहिलं जिथे मुलं मुली एकत्र शिकत होते आणि इथे बरीच लोक फोटो काढण्यासाठी येतात. इवन ज्यावेळेस त्यांचं ग्रॅज्युएशन असतं, लास्ट टाइम आम्ही बघितलेलं की ग्रॅज्युएशनच्या वेळेस फोटो घेण्यासाठी स्पेशल इथे स्टुडंट्स पण येतात आणि जे पण टुरिस्ट येत असतात त्यांनाही आवडते ही प्लेस.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिज आपण बघत आलोय की स्टार्टिंगपासूनच या दोघांच्या मध्ये खूप जास्ती कॉम्पिटिशन आहे. सो जेव्हा हे ब्रिजमध्ये येतं, जर बघितलं असेल फोटोजमध्ये तर केम्ब्रिजमध्ये पण एक ब्रिज आहे जो केम्ब्रिजवाल्यांनी सगळ्यात पहिले बांधलेला, कारण त्यांच्या खालती नदी होती. पण ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजमध्ये कॉम्पिटिशन असल्यामुळे ऑक्सफर्डला पण बांधायचा होता, म्हणून त्यांनी हा ब्रिज तर बांधला, पण त्यांचं असं झालं की खाली काहीच नाहीये, मग ब्रिज कशाला, म्हणून तर आधी त्यांनी ब्रिज बांधला आणि नंतर रोड बनवला की ते वरनं क्रॉस करू शकतील. आणि हा कॅम्प केम्ब्रिजपेक्षा मोठा आहे, सो ऑक्सफर्ड जिंकला. <laughs>
सो ऑक्सफर्ड जिथे रुचा राहते ते जिंकलं, त्यामुळे ह्या फेसवरती स्माईल आहे.
आता आपण पुढे चाललो आहे एका पबमध्ये जे
जी रुचाची फेवरेट प्लेस आहे मी सांगू शकते, कारण रुचा ज्यावेळेस जितक्या वेळा मी आतापर्यंत आली त्या प्रत्येक वेळेस तिने मला तिथे नेले आणि सगळ्यांनाच ती नेते.
ऑक्सफर्डमध्ये, कारण हे आहे पण खूप जुनं म्हणू शकता, ऑक्सफर्ड ओल्डेस्ट पब, आणि वेगळाच चार्म आहे याला. चला आपण एकत्र बघूया.
एक स्पेशालिटी आहे त्याची आणि तिथे गेल्यानंतरच तुम्हाला ती समजेल की स्पेशालिटी काय आहे. छोटीशी गल्ली आहे ही.
जिकडे आजूबाजूला बिल्डिंग्स पण आहेत, लोक राहतात पण, असं वाटेल की कुठल्या बोळात आम्ही चाललोय, पण खरंच चांगली जागा आहे. Looking for Oxford best kept secret, tavern.
इकडे आल्या आल्या एंट्रीला आपल्याला छोटासा तो बिलबोर्ड पण बघायला मिळेल, जो खूप फनी आहे. आणि असं आपण आतमध्ये येतो. खूप एरिया आहे, दोन आउटडोअर एरिया आणि एक आतला. इकडच्या आपण बारच्या इकडे जाऊ. तर हे खूप जुनं बार असल्यामुळे हे हाईट खूप कमी आहे आणि सगळं जुन्याच पद्धतीने बनवलेलं, तसंच्या तसं ठेवलेलं आहे.
आणि जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलेलं की ह्या जागेचे एक स्पेशालिटी आहे, तर ती स्पेशालिटी ही आहे की युजली त्यांनी असं सांगितलं की आम्ही ने नावं लिहित नाही कोणी कोणी इथे आले, पण इथे एवढ्या मोठ्या मोठ्या व्यक्ती आले आहेत, त्यातली स्पेशल त्यांनी नावं लिहिली आहे. जसं की बॉरिस जॉन्सन तुम्हाला माहीत असेल, त्याचप्रमाणे एमा वॉटसन आणि बाकी सगळ्यांचीच नावं इथे त्यांनी लिहिलेली आहेत. सो एवढे मोठे मोठे लोक ह्या पबमध्ये येऊन गेले.
अजून एक छोटासा इन्फॉर्मे छोटीशी इन्फॉर्मेशन देण्यासाठी म्हणजे हा एक बोर्ड आहे. बेसिकली हा पब जेव्हा आधी झालेला तर छोट्याशा बोटवरती होता आणि त्याच्यामध्ये गॅम्बलिंग वगैरे व्हायचं, पण मग हळूहळू स्थापित होत गेला आणि येस, बऱ्याच फेमस लोकांनी लोक आलेली आहेत इकडे त्याच्यानंतर. अशा तरीकेने आम्ही सगळं ऑक्सफर्ड फिरून शेवटी आलो आहे इकडे रॅडक्लिफ कॅमेराला. ही एक लायब्ररी आहे जी एक्सटेन्शन आहे बोडलिन लायब्ररीचं, जी ही बिल्डिंग आहे. आणि हे इकडनं सगळं अंडरग्राऊंड कनेक्ट केलेलं आहे त्या लायब्ररीला. आणि it's like की
ह्याचं स्ट्रक्चर पण छान आहे, बघू शकता तुम्ही की त्याचं वरतून खालीपर्यंत एक जो त्याचा बांधकाम जे त्याचं आहे ते दगडांचं आहे आणि खूप जुनं बांधकाम आहे.
आणि ह्या लायब्ररीमध्ये ईच अँड एव्हरी बुक जी आत्तापर्यंत पब्लिश झालेली आहे त्याची सगळ्याची पहिली कॉपी या लायब्ररीमध्ये स्टोअर्ड आहे, कारण ऑक्सफर्ड डॉक्युमेंट्स.
सो ज्याला कोणाला इंटरेस्ट आहे खरंच अभ्यासाबद्दल किंवा पुस्तकं वाचण्याची ज्याला आवड आहे किंवा खूप जास्त माहिती हवी असेल, त्यांनी डेफिनेटली ह्या लायब्ररीला एकदा तरी व्हिजिट करायला पाहिजे. आणि I think so तिथे वरती जाऊन फोटो पण काढता येतो. सो तिथे जर तुम्ही झूम करून बघितलं तर एक जागा आहे जी गॅलरी टाईप आहे आणि तिथे उभे राहून तुम्ही छान फोटोही घेऊ शकता.
तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे नऊ वाजून दहा मिनटं. तिकडे तुम्ही घड्याळात बघू शकता. आणि जसं तुम्हाला माहिती आहे, माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये पण मी एका सांगितलं आहे की युकेमध्ये समरमध्ये अंधार खूप लेट होतो. सो अजूनही उजेड आहे, अंधार झालेला नाही आहे आणि आम्ही आता घरी निघालो आहे. सो आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, जिथे रुचा माईट बी आपल्याला अजून खूप जास्त माहिती देईन.
आणि आपण अजून वेगवेगळ्या ठिकाणी फिरू.
सर, व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
सबस्क्राईब करा.
कमेंट करा आणि तुमचे रिव्ह्यूज आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
Thank you.
It's basically all in